ISP press मजदूर संघानं प्रेस कामगारांना 7व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर बाकी असलेल्या 18 महिन्यांची ओव्हरटाईमची थकबाकी मिळवून देण्याचा शब्द दिला होता. त्याची अंमलबजावणी झाली असून प्रेस मजदूर संघाच्या लढ्याला यश आल्याबद्दल प्रेसच्या आवारातील US Gymkhana या ठिकाणी सभा झाली. प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, रामभाऊ जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जगदीश गोडसे यांनी प्रास्ताविकामध्ये कामगारांसाठी केलेल्या विविध कामांची, योजनांची माहिती दिली. हरभजन सिंग सिद्धू यांनी सांगितलं की सरकारनं सरकारी सार्वजनिक कंपन्या विकण्याची तयारी सुरू केली असून देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी कामगार, शेतकरी, नागरिकांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे, अन्यथा भारताची अवस्था श्रीलंकेसारखी होईल. युवकच राजकारण्यांना मारतील. 8वा वेतन आयोग लागू होण्याबाबत शंका असून प्रत्येकाला काम या घटनेमध्ये मूलभूत अधिकार असला पाहिजे. सेवेत असताना कामगाराचा मृत्यू झाल्यास अनुकंपा तत्वावर त्याच्या वारसाला नोकरी देण्याबाबत प्रशासनाची जबाबदारी आहे. कामगार जिवंत राहिला तर संघटना जिवंत राहते. कामगार नेत्याचे फक्त हार फुलं घेण्यासाठी त्यांनी पुढे येऊ नये, तर कामगारांसाठी वेळोप्रसंगी छातीवर गोळ्या झेलल्या पाहिजेत. प्रामाणिकपणे काम केलं तर कामगार नेत्याला डोक्यावर घेतात. नेत्यानं खिसा कापला तर हेच कामगार त्याला परत कधी उभे राहू देत नाही. कामगार संघटना ही मालक, सरकार आणि राजकीय पक्षानं थोपवलेली नसावी, तर कामगारांनी निवडलेली असावी. 8वा आयोग आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासन कोणत्याच राजकीय पक्षानं जाहीरनाम्यात दिलं नसल्याबद्दल सिद्धू यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नाशिकरोड प्रेस कामगार नेतृत्वात केलेल्या नेतृत्वदीपक कामगिरीची त्यांनी प्रशंसा केली. यावेळी जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, राजाभाऊ जगताप, संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, योगेश कुलवदे, बाळासाहेब ढेरिंगे, बबन सईद, अण्णा सोनवणे. सभेला देशभरातील कामगार संघटनेचे प्रतिनिधी, कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस में सर आपने चिट्ठी लिखी, वहां से जवाब आया. डीओपीटी के क्लेरिफिकेशन हम लोग ने लिए, उसके लिए हमें शरद पवार साहब के माध्यम से मदद हुई. डीओपीटी के सेक्रेटरी से हम मिले, आने के बाद सर उस ऑर्डर भी हमें मिल गई है. अभी हर साल जो वैकेंसी रहेंगी उसके 5% कंपैशनेट अपॉइंटमेंट लेने का काम अभी होगा सर. उसी के बदौलत ये 1 जनवरी को जो वैकेंसी थी 56 लोक 4 जून नंतर परत एकदा ISP CNP मध्ये मयत कामगाराचे वारस येणार आहे. सगळ्यांनी त्या 56 लोकांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर, ये आपकी then है सर. आपके विचार, आपकी सोच, आपकी ताकत, आपकी ऊर्जा हमारे साथ थी. आपने जो हमारे साथ जो खड़े रहने का निर्णय लिया, हमारे डायरेक्टर से बात की, मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस में लेटर लिखा सर, इसके कारण इस कंपैशनेट अपॉइंटमेंट का भी इश्यू हम लोग रिजॉल्व कर पाए.
आणि ज्या ज्या पॉलिसी आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे 2012 पासून तर 24 पर्यंत तुम्ही सर्वांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. जे सेवानिवृत्त कामगार जरी असतील 16 नंतरचे, अगोदरचे लोक जे सेवानिवृत्त झाले त्यांनी लाभ घेतला, परंतु 16 नंतर तुम्हीच आम्हाला त्या खुर्च्यांवर बसवलं, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सेवानिवृत्ती कामगारांचा सिंहाचा वाटा आहे. तुमच्या आशीर्वादानंच आम्ही या ठिकाणी बसल्यानंतर हे कामं करू शकलो आणि म्हणून 7व्या वेतन आयोग आपण त्या ठिकाणी घेतला गेला आणि त्याचे जे 18 महिन्याचा एरियस बाकी होता तो आपण ज्या जवळजवळ 5 ते 7 वर्षापासून जगदीशभाऊ गोडसेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लढा देतो. अनेक मान्यवरांना आपण भेटलो, अनेक मिनिस्ट्रींमध्ये आपण जाऊन त्या ठिकाणी त्या संघर्ष केला आणि या ठिकाणी जे सिद्धू साहेब या ठिकाणी बसलेले त्यांचा या कामासाठी मोठा वाटा आपल्याला या ठिकाणी वाटला आणि म्हणून सन्मानानं आपण त्यांचा गौरव करू असं आमच्या त्या ठिकाणी लक्षात आलं की हिंद मजूर सभेमुळं आपल्याला ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या आणि त्या म्हणजे मयत कामगारांचे वारस आणि दुसरं म्हणजे 18 महिन्याच्या एरियस. बाकी तर कामं आपण या ठिकाणी करून घेतलेले आहे सर्व, परंतु हे दोन कामं अतिशय महत्त्वाचे राहिलेले होते आणि त्या कामासाठी साहेबांनी फार मोठा त्या ठिकाणी आपल्याला हातभार लावलेला आहे. ISP मजदूर संघाने हे फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे.
जो सातवां वेतन आयोग आया उस वक्त हमने 26,000 मांगे थे इसी फार्मूले के तहत, और परंतु गवर्नमेंट ने कहा कि ये फार्मूला आपका ठीक है, इसी को हम अडॉप्ट करते हैं, परंतु आपके जो रेट लाए हैं आप दूध, दही, चावल, गेहूं और दही और बटर और इसके, वो आपके रेट जरा हायर हैं. गवर्नमेंट की ऑटोनोमस बॉडी ने वो रेट जो लाए हैं उसके कैलकुलेशन से वो 26,000 नहीं बनती है, वो 18,000 बनती है. तो सातवें वेतन आयोग में आपको, हालांकि वो सबसे गंदा पे कमीशन है, मैं मानता हूँ उसको, उसमें 18,000 रुपया उन्होंने मिनिमम वेज माना था.
2016 में और आज 2024 में है, 8वां वेतन आयोग की मांग शुरू हो गई है, परंतु अभी कहा जा रहा है कि 8वां वेतन आयोग बैठेगा ही नहीं। वो एक ऐसा फार्मूला बनाने जा रहे हैं कि उसके तहत गवर्नमेंट एम्प्लॉय को पे कमीशन मिलेगा ही नहीं। ऐसी बातचीतें शुरू हो गई हैं, अनाउंसमेंटें भी हो रही हैं।
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.